जमीनदार आपल्या नोकराच्या बायकोला त्याच्या फार्म हाऊसवरच रोज पण. नंतर जमीनदाराची नजर त्याच्या नोकराच्या मुलीवर पडली. त्या मुलीने तर जमीनदारासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. एका खेडेगावात एक मोठा जमीनदार होता. तो त्या गावामधला सर्वात श्रीमंत जमीनदार. त्याच्या शेतीतील कामे करण्यासाठी चार पाच नोकर होते. त्यामधला एक रमेश नावाचा नोकर खूप दिवसापासून त्या जमीनदाराकडे कामाला होता. जमीनदाराकडे शेतामध्ये एक छोटे फार्म हाऊस होते. जमीनदार रमेशच्या बायको मागे लागला होता. तो रमेशच्या बायकोकडून त्या वेगळ्या प्रकारची अपेक्षा करत होता, पण ती त्याला नाही म्हणत होती. तिचे नाव विमल. जमीनदार विमलला म्हणाला, तुला काय पाहिजे माझ्याकडून ते सांग. थोड्या दिवसानंतर विमलचं जमीनदारासोबत. जेव्हा रमेश शेतात जात असे तेव्हा जमीनदार रमेशच्या घरी जात होता आणि विमल सोबत थोडं पण शेजारी पाजारी कधी पण येत होते, त्यामुळे त्यांचं सर्व राहून जायचं. नंतर जमीनदार विमलला म्हणाला, तू उद्यापासून फार्म हाऊसवर येत जा, तिथे आपल्याला कोणीच डिस्टर्ब करणार नाही. दुसऱ्या दिवशी जमीनदार रमेशला म्हणाला, रमेश, तुझी परिस्थिती खूप गरिबीची आहे, मग तू तु तुझ्या बायकोला पण शेती कामासाठी घेऊन ये. रमेश त्याच्या बायकोला दुसऱ्या दिवशी कामावर घेऊन आला. आता जमीनदाराला त्याचे अधुरे काम पूर्ण करायचे होते. त्याने रमेशला सांगितलं की तुझी बायको विमलला फार्म हाऊस जवळ राहू दे कामासाठी. रमेशला जमीनदाराने दूर पाठवले होते कामासाठी. आता फार्म हाऊसवर फक्त विमल आणि जमीनदार दोघेच होते. नंतर जमीनदारने त्या अपूर्ण त्याचे अपूर्ण काम पूर्ण केले. दिवसभर जमीनदार आणि विमल फा फार्म हाऊसवर. नंतर रोज पण असेच चालायचे. विमल फार्म हाऊस जवळ काम करायची आणि दुपारी जमीनदार आला की त्यांचे ते काम सुरू होत असे. विमल आणि जमीनदाराचे त्या प्रकारचं नातं झालं होतं. रमेशला याची भनक पण लागत नव्हती. तो त्याचे काम करत होता आणि त्याला थोडी पण खबर नव्हती की त्याची बायको विमल आणि जमीनदार रमेशला आणि विमलला एक मुलगी होती, उज्ज्वला. ती तिच्या मामाकडे राहत होती शिकायला. नंतर ती परत तिच्या घरी आली. एक दिवस जमीनदार रमेशच्या घरी गेला. त्याला उज्ज्वला दिसली. उज्ज्वलाला बघून आता जमीनदाराचे मन बिघडले होते. उज्ज्वलाला बघून त्याच्या मनात तर उज्ज्वलाचं कॉलेज पूर्ण झालं होतं. ती दिसायला सुंदर होती. जमीनदार उज्ज्वलासोबत बोलत होता. आता त्याचे मन पूर्णपणे उज्ज्वलावर आले. जमीनदार आता चार पाच दिवसापासून विमलपासून दूर राहत होता. त्याचे मन आता उज्ज्वलावर आले होते. नंतर तो विमलला म्हणाला, विमल उद्या पण घेऊन ये, उद्या उज्ज्वलाला घेऊन ये फार्म हाऊसवर. विमलला वाटले की जमीनदार असंच बोलवत असेल. पण जेव्हा उज्ज्वला आली तेव्हा तर जमीनदार उज्ज्वलासोबत थोडं वेगळं वागत होता. पण पहिल्या दिवशी उज्ज्वलाने नजरअंदाज केलं जमीनदाराचं वागणं. दुसऱ्या दिवशी परत जमीनदार फार्म हाऊसवर आला आणि तो उज्ज्वलाला एकटं बघून तिला थोडं जवळ बसून बोलत होता. उज्ज्वलाने अंदाज लावला की जमीनदार वेगळं वागत आहे. तो उज्ज्वलाला उज्ज्वला जमीनदाराला म्हणाली, तुम्ही थोडं वेगळं आहात वागत आहात माझ्यासोबत, मी कालपासून बघत आहे. जमीनदार म्हणाला, हो, तू जे समजत आहे तेच मला पाहिजे तुझ्याकडून. उज्ज्वला लगेच तिथून निघून गेली. तिने कोणाला काहीच सांगितले नाही. उज्ज्वला दोन तीन दिवस तिथे गेलीच नाही. नंतर विमलने तिला सोबत आणले. आता जमीनदाराने बघितले की उज्ज्वला आली आहे. त्याने विमलला काही काम सांगितले आणि फार्म हाऊसचा दरवाजा बंद करून जमीनदार उज्ज्वलासोबत. पण उज्ज्वलाने जमीनदाराला नकार दिला आणि ती जाण्यासाठी निघाली तर फार्म हाऊसचा दरवाजा बंद होता. जमीनदार म्हणाला, तुला काय पाहिजे सांग, ते मी देतो तुला, पण मला. जमीनदाराने उज्ज्वलाचा हात धरला आणि तो नंतर फार्म हाऊसमधून एक जोराने किंचाळी आली. सर्वजण पळतच आले. त्यांनी बघितले की जमीनदार खाली पडला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागला आहे. नंतर जमीनदाराला दवाखान्यामध्ये नेले आणि त्याला विचारले की काय झाले. जमीनदाराने समोर बघितले, समोर उज्ज्वला पण होती. तो म्हणाला की त्याला अचानक चक्कर आले आणि तो खाली पडला तेव्हा त्याच्या डोक्याला मार लागला. उज्ज्वला जेव्हा तिच्या मामाकडे शिकायला होती तेव्हा तिला तिच्या मामाने एक क्लास लावला होता, कराटे क्लास. उज्ज्वला परफेक्ट झाली होती कराटेमध्ये. जेव्हा जमीनदार फार्म हाऊसवर उज्ज्वलासोबत तेव्हा उज्ज्वलाने जमीनदाराला खूप पिटले. नंतर त्याच्या डोक्याला एक जबर किक मारली होती. नंतर जमीनदार कधीच उज्ज्वला समोर आला नाही आणि विमलला पण तो नंतर कधीच. त्याला उज्ज्वलाने चांगलाच धडा दिला होता.